विजय बापू शिवतारे.
आमदार संजय जगताप.
झेंडे साहेब.
विजय बापू शिवतारे. संजय जगताप.
संभाजी झेंडे साहेब.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत भिवरी या ठिकाणी. येत्या काही दिवसामध्ये पुरंदरच्या विधानसभेची निवडणूक होणार आहे आणि आपण जनतेच्या मनातील आमदार कोण आपण जाणून घेत आहोत. आज भिवरीमधील तरुण आपल्याबरोबर आहेत. दादा, तुमचं नाव काय?
आदेश पवार.
पुरंदरची विधानसभेची निवडणूक होणार आहे, तुम्हाला काय वाटतं की पुरंदरचा आमदार कोण व्हावं?
विजय बापू शिवतारे.
का बरं?
कारण बापूंशिवाय कामं दुसरे कोणीच केले नाहीत.
बरं.
बापूंशिवाय कामं होणार, विमानतळ होणार, राष्ट्रीय बाजार होणार, हे बापूच करू शकतात.
ओके. आणि दुसरं त्यांचं काय विजन आहे, जे विजन तुम्हाला आवडलं आहे?
बापूंचे कामं कामं व्यवस्थित, प्रत्येक वाडी वस्त्यावर बंधारे, रोडची कामं व्यवस्थित बापूंनी सगळे व्यवस्थित केलेले ते.
ओके. या ठिकाणी एक युवक आहेत. दादा नमस्ते, तुमचं नाव काय?
नितीन गिसरे.
दादा, पुरंदरच्या विधानसभेची निवडणूक होणार आहे, तुम्हाला काय वाटतं की पुरंदरचा आमदार कोण व्हावा जो पुरंदरचा विकास करेल?
विजय बापू शिवतारे.
का बरं?
कारण बापूंशिवाय तालुक्याला पर्याय नाही. बापूंनी लय विकास कामे केलेली आहेत आणि कोणतंही पद नसताना बापूंनी खूप कामे केले आहेत.
हां हां ओके ओके.
आणि आमच्या गावासाठी खूप कामे आणली बापूंनी.
आणली.
हो.
ओके, त्यामुळे तुम्हाला वाटतं की ओके, धन्यवाद.
हो, विजय बापू शिवतारे.
या ठिकाणी बाबा आहेत. बाबा नमस्ते. पुरंदरच्या विधानसभेची निवडणूक होणार आहे, तुम्हाला काय वाटतं की पुरंदरचा आमदार कोण व्हावं?
बापू आहे ना भरघोस मताने ह्या तालुक्यामध्ये पुरंदर तालुका निवडून येता येणार आहेत आणि बापू कॅबिनेट मंत्री होणार आहे.
अच्छा, म्हणजे बापू चांगले आहेत.
आणि बापूने दहा वर्ष मागं भरपूर कामं केले, सगळी विकासाची कामं केलेत.
ओके ओके, त्यामुळे तुम्हाला वाटतं की विजय बापू शिवतारे व्हावे.
हां, श्री विजय बापू शिवतारे होय.
धन्यवाद. पुरंदरच्या विधानसभेची निवडणूक होणार आहे, तुम्हाला काय वाटतं की पुरंदरचा आमदार कोण व्हावं?
शिवतारे, विजय बापू शिवतारे.
का बरं?
त्यांनी कामं केलेली आहेत गरिबाची, यांच्याची नाल्याची म्हणा, रस्त्याची म्हणा, सर्व कामं त्यांनी केलेली आहेत.
हां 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 हां
हां, त्यामुळे त्यांचं योगदान लय मोठे आहे सर्वांपेक्षा.
बापू आमदार व्हावे.
बापूच आमदार व्हावे.
ओके, धन्यवाद, thank you. काही तर ग्रामस्थ आहेत. दादा नमस्ते. पुरंदरची विधानसभेची निवडणूक होणार आहे, तुम्हाला काय वाटतं की पुरंदरचा आमदार कोण व्हावं?
Vijay Bapu Shivtare.
Okay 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 okay, ठीक आहे. Okay, thank you very much. म्हणून घेऊया, तुम्हाला काय वाटतं की पुरंदरच्या विधानसभेची निवडणूक होणार आहे, काय वाटतं तुम्हाला की पुरंदरचा आमदार कोण व्हावं?
विजय बापू शिवतारे.
का बरं?
त्यांच्या क या तालुक्याचे विकास होण्यासाठी व्हिजन आहे, दूरदृष्टी आहे की राष्ट्रीय बाजारसारखे प्रकल्प, विमानतळ, ह्याच्यामुळे तर नवीन पा पिढीला त्याचा तरुणांना फायदा होईल.
ओके, धन्यवाद. तुमचं नाव काय?
विजय गटके, माजी शाखा प्रमुख.
ओके, धन्यवाद.
पर्याय नाही.
हां हां.
बापूची कामं भरपूर येतं आणि धडाडीचे कार्यकर्ते येतं.
ओके, धन्यवाद.
त्यांचे
त्यामुळं तुम्हाला वाटतं की विजय बापू शिवतारे?
बापू बापूच पाहिजे, तालुक्याला बापूच पाहिजे.
ओके, धन्यवाद. Thank thank you. की पुरंदरचा आमदार कोण व्हावा असं तुम्हाला वाटतंय?
आता आम्ही दहा वर्ष मतदान बापूंना केलं. गेल्या वर्षी त्यांनी थोडीशी गद्दारी केली लोकांनी, पण बापूशिवाय कुणी काम करू शकत नाही. पाच वर्ष सगळे मागं काहीच कामं झालेले नाही यावर्षी पाच वर्षात.
हां
त्यामुळे बापू शंभर टक्के निवडून येणारच. आणि आणि आम्ही पंधरा वीस वर्षापासून शिवसेनेच काम करतो मी.
येणार. ओके, धन्यवाद. तर काही नागरिक आहेत. पुरंदरच्या विधानसभेची निवडणूक होणार आहे, पुरंदरचा विकास करणारा आमदार तुम्ही निवडून देणार आहात. तुम्हाला काय वाटतं की तुमच्या मनातील आमदार कोण जो पुरंदरचा विकास करेल?
प्रथमतः पुरंदर विधानसभा विधानसभेवरती प्रथमतः जाण्यासाठी आपण आमदार म्हणून निवडून देण्यासाठी प्रथम आपण विजय बापू शिवतारे यांना प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे. सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, एक तळतळीचा कामाचा माणूस गेल्या तो हा माणूस हलू शकतो हे सर्व इथून पुढं अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी दाखवलेलं आहे. त्यामुळं इथून पुढंचा आमदार म्हणून आमदार विजय बापू शिवतारे असतील.
ओके, धन्यवाद.
कारण या तालुक्याला बापूंशिवाय पर्याय नाही आहे आणि बापूच कामं करू शकतात, एवढंच मी सांगतो. आणि सर्व पुरंदरवासियांना एवढंच सांगेन की बापूच्याच रूपाने आपल्याला एक चांगला आमदार मिळेल किंवा बापूच कामं करू शकतात.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you very much. पुरंदरची विधानसभेची निवडणूक होणार आहे, काय वाटतं तुम्हाला की सक्षम उमेदवार कोण, हवा कुणाची आहे?
बापूच आमदार, बापूचीच
ओके, तुम्हाला वाटतं की बापू निवडून यावे?
शंभर टक्के.
तुम्हाला काय वाटतं?
मला शंभर टक्के असं वाटतं की आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये जे दहा वर्षे नामदार विजय बापू शिवतारेंनी जे विकास केला आहे, पूर्ण तालुक्यातले रोड केल्यात, त्याच्यानंतर गुंजवणीचं पाण्याचं एक साईडने कामाचं चालू आहे आणि सगळा प्रयत्न केला आहे ते नामदार विजय बापूंनीच केलेला आहे आणि तो सर्वसामान्यांचा नेता आहे. आणि मी जरी एक पदाधिकारी असलो तरी तुम्ही महिलांना आणि ज्येष्ठांना कुणालाही विचारा तुम्ही की बाबा बापूंविषयी तालुक्यामध्ये प्रत्येकाचं मत एक समाधानकारक आणि सर्वसामान्यांचा नेता आहे आणि त्या ठिकाणी त्याला कुठली महिला गेली, कुणाची अडचण असेल तर बापूंच्यापर्यंत सर्वसामान्य आमच्या साध्या कार्यकर्त्याचे सुद्धा कामं होते. त्याच्यामुळं आम्हाला शंभर टक्के तालुक्यामध्ये बाप्पू पाहिजे आणि गुलाल निश्चित आहे एवढं मी सांगतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, धन्यवाद.
बापूंची कामं आहेत त्या पुरंदरमध्ये आणि बापू आल्यापासून आहे ना पुरंदरचा विकास सुरू झालेला आहे.
हां हां
जी विजयाची गंगा म्हणतो ना आपण, ती बापूंनी आणलेली इथं गेले गेले दहा वर्षात.
हां, बरं बरं. त्यामुळे तुम्हाला वाट तुमचं नाव काय?
त्यामुळं बापूंचं चौधरी प्रकाश.
ओके, धन्यवाद दादा. होणार आहे, काय वाटतं तुम्हाला कोण आमदार व्हावं आणि हवा कोणाची?
हवा हवा तर खरं बाप्पूंचीच आहे आणि बाप्पू शंभर टक्के निवडून येतील याची आम्हाला गॅरंटी आहे. कारण प पा पाठीमागच्या बाप्पू मंत्री असताना जे भिवरी गावात जे कामं झालेत त्याचं कामं आत्ता जर बाप्पू असते, मागच्या पाच वर्षात जी चूक झाली पुरंदरच्या जनतेकडून ती चूक परत होऊ नये म्हणून त्याची काळजी घेतो. आणि जर आत्ता बाप्पू असते तर भिवरी गावात तर मी म्हणतो की गावात कामं सांगायला राहिली नसती, एवढी कामं झाली असती. बा दुसरी आत्ता विरोधकांची कामं काय आहेत, फक्त गल्लीबोळातले रोड झालेत, दोन फुटाचा रोड, तीन फुटाचा रोड आणि सिमेंटचा रोड केला आहे. त्यांच्या कार्यकर्त्याच्या पुढं चार चार फुटाचाच तेवढं सिमेंटचा रोड केला आहे, बाकीचं कुठेही विकास झाला नाही. त्यामुळं बाप्पूच आले पाहिजेत आणि बाप्पूच आमदार होणार आणि बाप्पू मंत्री होणार याची आम्हाला खात्री आहे. ते गल्लेबोळाचे तीन चार फुटाचं रोड आहेत तेवढेच क कामं झालेली आहेत.
ओके.
हा, बाप्पूंच्या माध्यमातून भिवरी अक्षरशः आम्हाला शाळेच्या पाठीमागून जाणारा ब शिरीच्या मळ्यात जाणारा रोड जो होता त्या रोडने आम्हाला चालता येत नव्हतं. म्हणजे एक खड्डे आणि श मातीचा रोड असं वाटायचं गाडी तिकडनं आली तर कोकणातून आलो काय असं वाटायचं. त्यावेळेस पहिल्यांदा बाप्पू आमदार झाले, त्यावेळेस बाप्पूंनी पहिल्यांदा तो रोड केला. आणि आता तर सिमेंटचा असा रोड झाला आहे की नॅशनल रो रोड नाही, एवढा भारी रोड आमच्यासाठी बाप्पूंनी केला आहे. त्यामुळं बाप्पू बाप्पूच आमदार पाहिजे. आणि आता महिलांना जी योजना आणली ती तर अतिशय उत्तम, म्हणजे ज्या महिलांच्या खात्याला खातं बी उघडलं होतं, त्यामुळे लाडकी बहीण योजना जी आणली ते महिलांना जी एव एवढा आनंद आणि एवढ्या महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले, महिला एवढ्या आनंदी आहेत. त्यामुळं ब महिला तर शंभर टक्के मी म्हणतो बाप्पूंच्याच लाडक्या बहिणी आहेत, ते बाप्पूंनाच मतदान करतील. आणि एवढेच बोलून थांबतो. जय मामा.
धन्यवाद.
आता सध्याची निवडणूक लागलेली आहे, त्यासाठी बापूबद्दल एकच बोलायचं आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली शिवसेनेचं फक्त सात हजार मतदान होतं पुरंदर तालुक्यात. त्या माणसाचं वैयक्तिक पुण्य बापू शिवतारेंचे, त्यांनी विवाह सोहळे केले, गोरगरिबांची गरीब मार्गी लावली, त्यांचं पुण्य त्यांच्या निवडणुकीला ते कामी आलं. आज आमचं एक ते सव्वा लाख मतदान आहे शिवसेनेचं. जर ते सात हजाराहून सव्वा लाखाचं जे मतदान झाले त्यात फक्त बापूची पुण्यही आहे, बापूचं जे कार्य आहे ते महिलांपर्यंत. मी आता बी सांगतो, बापू ऐंशी टक्के फक्त महिलांमुळे आता निवडून येतील. पुरुषांच्या मतदानाचं तर काय विशेष नाही, पण फक्त महिला, आम्ही घरी जरी सांगितलं कोणाला करायचं नाही, आम्हाला बापूंनी पंधराशे रुपये दिलेत त्याच्या याच्यावर ते. आणि पंधराशे रुपयाचं हिशोब नाही, आमच्या घरापुढे सिमेंटचे रस्ते झालेत, जिथे आम्हाला मातीतून चालायचीसुद्धा ताकद नव्हती, तिथं आमच्या तिथं सिमेंटचे रस्ते झालेत. आणि अक्षरशः हा माणूस विकासासाठी एवढा झपटलेला आहे. आणि दुसरी गोष्ट की गोरगरिबांचे जाण असणारा नेता आहे. त्यामुळं आम्ही पा मागील पाच वर्षात आम्हाला कोणा कुठे टीका करायची नाही आहे, ते जनतेलाही माहिती आहे, परंतु आम्हाला बापू विकासासाठी बापूच पाहिजे. बाकी
Thank you very much.
Muktabai Jagannath Susre.
अच्छा, काय वाटतं पुरंदरचा आमदार कोण व्हावं जो तुमचा विकास करेल?
शिवतारे बापू.
का बरं?
काम करतात आमचे
काम करतात ना. बर बर बर. तुमचं नाव काय?
आता सांग.
बर, ओके. बाबा, काय बरी आहे का तब्येत?
हा, बरी आहे.
काय वाटतं पुरंदरचा आमदार कोण व्हावं?
पुरंदरचा आमदार शिवतारेच व्हायला पाहिजे.
अच्छा, का?
ते कामच करतात.
अच्छा, म्हणजे बापूंशिवाय पर्याय नाही.
नाही.
गुंजवणीचं पाणी
आणणार, सगळं करणार.
गुंजवणीचं पाणी, आमच्या का पाणी येऊ द्या.
इंटरनॅशनल विमानतळ होणार, पुरंदर उपसा योजना चालणार.
ओके, धन्यवाद बाबा. त्यामुळे तुम्हाला वाटतं ओके, धन्यवाद.
बापूच हो.
काका, तुमचं नाव काय?
अंकुश गिसरे.
काय वाटतं तुम्हाला?
बाप्पू.
बाप्पू.
हा.
का बाप्पू?
पर्याय नाही.
पर्याय नाही.
विकास.
मागच्या आमदारांनी काय केले का नाही?
काय नाही.
गावात आले का नाही?
एवढा बल बी नाही.
बघायला बी नाही आले?
नाही नाही, बल सुद्धा नाही बसवला गिसरोडला.
काय बसवलं नाही?
बल बल लाईटचा.
लाईटचा बल्ब सुद्धा ओके, त्यामुळे तुम्हाला वाटतं ओके.
नाही. बापूच.
काका, तुमची तब्येत कशी? काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, बापू शिवाय पर्याय नाही मला. बापू गुंजवणीचे पाणी आणणार, विमानतळ होणार, आमच्या कामांची गती फार जोरात आहे बापू.
अच्छा
इतराला आम्ही कुणाला कुणाला विचारित नाही.
अच्छा, त्यामुळे तुम्हाला वाटतं की पुरंदरचा आमदार ओके.
बापू बापूच होणार.
आता आपल्या बरोबर महिला आहेत ज्या नक्कीच पुरंदरच्या आमदार कोण निवडून द्यायचं त्यांच्या हातामध्ये आहे आणि त्यांच्या भविष्यामध्ये काय बदल घडलाय, काय घडलंय त्यांच्या बाबतीत आपण बोलूया. ताई, तुमचं नाव काय?
स्वाती दिलीप किसने.
अच्छा, काय वाटतं, लाडकी बहीण योजना आवडली का? किती हप्ते आले?
सहा सहा सात आठ.
बर बर बर. ते तुम्ही बँकेत गेले तर बँक अकाउंट चेक करत नाही का?
साडेसात हजार.
बर बर बर. काय वाटतं तुम्हाला, कोण हो आमदार? बर, अच्छा, ओके. बापूशिवाय पर्याय नाही. ओके, धन्यवाद ताई. विजय बापू शिवतारे आहेत. काय वाटतं तुम्हाला, कोण आमदार व्हावं?
बापूच होणार.
हे पुढे घेऊन
का बरं?
कामं चांगली आहेत ना त्यांची.
कामं चांगली.
हो.
तुम्हाला लाडकी बहिणीची योजना तुम्हाला बचत गटाच्या माध्यमातून काय मदत मिळेल का?
आले. नाही, बचत गट नाही आहे.
बचत गटाच्या माध्यमातून सरकारने विविध योजना चालू केल्या, त्या योजनेचा फायदा घेतलाय का तुम्ही?
हा, तसं होतंय ना.
ओके, धन्यवाद ताई. तुम्हाला काय वाटतं?
नमस्ते, मी शीतल राहुल कटके. या जिल्ह्याचे आमदार शिवतारे बापूच होणार आहेत, त्याची आम्हाला खात्री आहे.
पुरंदर तालुक्याचे आमदार आणि खात्री आहे आणि विश्वास बी आहे.
हो, विश्वास बी आहे आणि बापूच होणार.
तुमच्याबरोबर तुमच्याबरोबर किती मतदान आणणार तुम्ही त्यांना?
आमच्या घरातले सगळे मतदान, आमचं इथून मागचं पण मतदान बापूंनाच होतं आणि इथून पुढचं पण बापूंनाच राहणार आहे.
ओके. मावशी, बरी आहे तब्येत?
हा, हो, छान आहे.
बर, काय वाटतं तुम्हाला, पुरंदरचा आमदार कोण व्हावं?
बापूशिवाय पर्यायच नाही आम्हाला.
ओके, अच्छा, का बरं?
आम्हाला ह्या रस्त्याने चालता येत नव्हतं. सगळ्यात अगोदर ज्यावेळेस बापू नाहीत ना पदावर, तरी आमची सगळी कामं केलेत बापूंनी. आणि सगळ्यात आधी आमचं रोडचं डांबरीकरण बापूंनी केले.
ओके.
आमच्या मंदिराचं सगळं काम जीर्णोद्धाराचं बापूच करतात.
कोण होणार आमदार?
बापू सांग, बापू होणार सांग.
हा, बरं, चला.
रडलाय
ताई, तुमचं नाव काय? काय वाटतं तुम्हाला, कोण आमदार व्हावं?
आता बापू होणार.
चांगला राहतात का बोलायचं तर मातीत गेला.
का?
बापूंनी लाडकी बहीण योजना चालू केली. पैशांपेक्षा त्यांनी बहिणी बाळा भाऊ बनून सुरे बहिणी बाळांना भाऊ बनून सुरक्षित बनवलं.
बर बर. त्यासाठी तुम्हाला त्यांना तुमच्या तुम्हाला त्यांनी तुमच्या आयुष्यामध्ये सुरक्षित वागण्यासाठी शिकवलं किंवा सुर आम्ही तुमच्या बरोबर आहोत हे सांगितलं.
बहिणींचे भाऊ. हो, आणि त्यांचे काम पण चांगली आहेत. हा, हो, पैशांपेक्षा ते भाऊ बनून बहिणींना सुरक्षित ठेवलं त्यांनी.
त्या बर, की पुरंदरचा आमदार कोण व्हावं आणि का व्हावं?
विजय बाप्पू व्हावे. त्यांनी ना आमच्या पोल्ट्री ना डांबरी ताराची वाट होती का, तर कुणाला जाता येत नव्हतं तिथून, त्यामुळे त्यांनी ना रोडचं काम चालू केलं तिथून.
हा हा हम्म.
त्यांनी तिथं आता ना सिमेंटाचा रोड करायचं ठरवलं, त्यामुळं.
अरे बापरे, म्हणजे तुमच्यासाठी स्पेशल रोड बनवला लागतं.
मंदिरासाठी.
अरे गुड, म्हणजे तुमच्या मंदिराकडे जाणार रोड त्यांनी बापूंनी बनवला, त्यामुळे काय वाटतं?
हा. अं, छान वाटतंय.
कोण होणार आमदार?
विजय बापू शिवतारे.
विजय बापू शिवतारे.
का बरं? सांग, बिनधास्त सांग.
ते सगळीकडे काम करतात.
अच्छा, घाबरायचं नाही.
रस्ता बिस्ता करतात. आमच्या वाडीवर रस्ता केला. आमच्या वाडीवरती रस्ता केला.
रस्ता केला. बरं, बरं. मग कितीला आहे?
तिसरीला.
तिसरीला. तू?
चौथी.
रस्ता केला म्हणून आमदार व्हावं. वा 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 वा. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार व्हावं?
विजय शिवतारे.
ठिकाणी आपल्या बरोबर आपल्या भिवरी गावच्या काही महिला आहेत ज्या पुरंदरचा आमदार ठरवणार आहे. काही तुम्हाला काय वाटतं, पुरंदरचा आमदार कोण व्हावं? अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
विजय बापू शिवतारे. शिवतारे बापूंनी लहानांपासून थोरांपर्यंत अनेक कामं केल्यात.
हा.
त्यांनी मोठ्यांची तर मनं जप जपल्यातच, पण ते लहानांकडे सुद्धा बारकाईने लक्ष देतात की शाळेमध्ये वह्या पुस्तकं असेल किंवा पेन्सिल असेल, काही असेल ते हजर करतात इथं मुलांना, आणि गरजू गरजू लोकांना तर जास्त ते मदतच करतात.
अच्छा, तुम्हाला
त्यामुळे असं वाटतं आम्हाला की येऊन शिवतारे बापूंनीच यावं.
मागच्या आमदारांनी आले नाहीत का इकडे काय तुम्हाला?
म्हणजे मागच्या यांनी पण काही केलं असेल नसेल ते काय आपल्याला असं बोलायचं नाहीये, पण बापूंनी जे केलंय ते आम्ही ठामपणे सांगणार की त्यांनी केलंय हे काम म्हणून.
Okay, good good, thank you very much. तुम्हाला काय वाटतं की पुरंदरचा आमदार कोण व्हावं?
ए बाबा, माझा असाच काढफोड, मी चालली बाजूला.
पहिलंच मत. मग तुमच्या मिस्टर काय करतात?
ते रसवंती.
अरे, तुमच्या पंचकृषीचं कृषीचं वैशिष्ट्य आहे की रसवंती गृह अख्ख्या महाराष्ट्रात आहे, त्यामुळं तुमच्या परिसरामध्ये खूप चांगले उद्योगपती घडले. मावशी, तुम्हाला काय वाटतं कोण आमदार व्हावं?
विजय बापू शिवतारे.
बाबा, बर, का व्हावं?
त्यांची कामं चांगली आहेत सगळी.
अच्छा, ओके, धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं ताई? ए दादा, तुला काय वाटतं रे, कोण आमदार व्हावं? कोण कोण? मावशी, काय वाटतं तुम्हाला पुरंदरचा आमदार कोण व्हावं?
विजय बापू शिवतारे, कारण पहिले बी मत आम्ही त्यांनाच दिल्यात आणि आता पण त्यांच्याकडे.
ओके, तुम्हाला काय वाटतं? वय किती तुमचं? पन्नास, साठ, सत्तर, पासष्ट? बर, तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं विजय बापू शिवतारे निवडून यावंच.
आणि संजय जगताप?
बर,
आता त्यांनी काय आमच्यासाठी केलंच नाही ना.
केलं नाही?
हा, काय केलं?
रस्ता आणला असेल, लाईट दिली असतील, नाही दिसला.
मला नाही ना दिसत ते रस्ता की आणलेला.
बर बर हा हा त्यामुळं तुम्हाला त्यांचं मार पाच वर्षामध्ये दर्शन झालंच नाही का आमदार झाल्यानंतर?
हा, मग काय. हा, नाही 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 बघितलं.
एकदा बघितलं नाही?
ती येत्यात पुढं काय असलं कार्यक्रम, पण असं काय विषय जे काढलेलं ऐकलं तरच म्हणावं ना ऐकलं.
बर, मग त्यामुळं तुम्हाला वाटतं की आमदार स- विजय बापू शिवतारे व्हावे.
हा.
ओके ताई, तुमचं काय नाव? का बरं? हां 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 चालेल, अ, धन्यवाद. अ, थोडक्यात अ, येथील ग्रामस्थांनी आपल्या उत्स्फूर्त अशा प्र प्रतिक्रिया दिल्यात की जेणेकरून पुरंदरचा विकासाचा महामेरू कोण आणणार असेल तर विजय बापू शिवतारे. आणि आपण पाहूया, आपण पाहतात सह्याद्री न्यूज चॅनल. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
विजय बापू शिवतारे. आमदार संजय जगताप.
झेंडे साहेब.
विजय बापू शिवतारे. संजय जगताप. संभाजी झेंडे साहेब.